आज महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने दिनांक 4 सप्टेंबर 2024 रोजी हा जो काही आदेश काढलेला आहे, या आदेशाच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब तथा आमच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने असलेले आमचे नेते तथा उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचे आज जाहीरपणे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. जो 2021 सालापासून आम्ही लढा उभारला होता का सातत्याने आम्ही या ठिकाणी भंडारदरा परिसरात गेलो तर त्याला येणारा पर्यटक हा आर्थर लेक नावाने त्या ठिकाणी संबोधलं जायचा किंवा विल्सन डॅम म्हणून संबोधलं जायचा. ज्या ब्रिटिशांनी खऱ्या अर्थाने या संपूर्ण देशावरती राज्य करत असताना याच भागातील गोरगरीब आदिवासींच्या जमिनी त्या काळी धरणासाठी हस्तांतरित केल्या किंवा त्या ठिकाणी काबीज केल्या, परंतु त्यानंतर देखील आजपर्यंत खऱ्या अर्थाने आमचा तो आदिवासी बांधव मनामध्ये या ठिकाणी एकच ध्यान घेऊन चालला होता का कधीतरी जे स्वातंत्र्य सेनानी म्हणून लढलेले आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे हे सातत्याने या ठिकाणी ब्रिटिशांच्या विरुद्ध लढा दिला आणि हा लढा देत असताना या तालुक्यातील नव्हे तर या देशातील जे काही जल जंगल जमीन ही आमची आहे हे सांगण्याचं त्या काळी धाडस केलं. परिणामस्वरूप त्यावेळेस आपण बघतो की त्यांना या बंडखोरीच्या विरुद्ध ब्रिटिशांनी फासावर देखील चढवलं आणि एवढं सगळं करत असताना देखील जे आमचे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आहेत ते खऱ्या अर्थाने या ठिकाणी या जलाशयाच्या निमित्ताने ज्या माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं, काळू महाराज भांगरे यांनी सांगितलं का ज्यावेळेस हा स्वातंत्र्याचा लढा उभा केला तर स्वातंत्र्याच्या लढाच्या कारणामध्ये कामीमध्ये याच भंडारदरा परिसर असू द्या, रतनवाडी असू द्या, कोलटेंबे असू द्या किंवा मुदखेल असू द्या, या सर्व परिसरामध्ये लोकांना बरोबर घेऊन हा ब्रिटिशांच्या विरुद्धचा संघर्ष या ठिकाणी सातत्याने उभा केला आणि या संघर्षातून कुठेतरी आज आपण बघतो की स्वातंत्र्य मिळालं आणि या स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देखील आजपर्यंत आम्ही त्या जलाशयाला या ठिकाणी आर्थर लेक किंवा या ठिकाणी विल्सन डॅम हेच संबोधलं जायचं. आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्र राज्य सरकारने 2021 पासून आमचा जो लढा चालू होता या लढ्यामध्ये वंदनीय पिचड साहेबांनी देखील या ठिकाणी तत्कालीन जलसंपदा मंत्री असू द्या किंवा नंतर 2022 साली ज्यावेळेस मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेब यांनी पदभार घेतला, पदभार घेतल्यानंतर त्या काळी देखील वंदनीय पिचड साहेबांनी या ठिकाणी मागणी केली का या जलाशयाचं नामकरण आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे हे झालं पाहिजे या उद्देशाने खऱ्या अर्थाने हा लढा उभा केला होता. त्या लढ्याला आम्ही सर्व सातत्याने 2021चा उल्लेख या दृष्टिकोनातून करतो का 2021 साली जी 9 ऑगस्ट जो जागतिक आदिवासी दिन आहे, या जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने आम्ही त्या काळी 2021 साली ही मागणी केली होती. तत्कालीन जलसंपदा मंत्री माननीय जयंत पाटील साहेब यांच्याकडे ही मागणी करण्यात आली होती का या जलाशयाला, या धरणाला नाव हे या ठिकाणी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचं दिलं पाहिजे. या उद्देशाने खऱ्या अर्थाने मला सांगायला आनंद होतो की कालच्या 4 सप्टेंबर 2024 साली या राज्य शासनाने, आपल्या या राज्य शासनाने या धरणाच्या जलाशयाला आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे असं खऱ्या अर्थाने नामकरण केलेलं आहे. त्याबद्दल खऱ्या अर्थाने या सरकारचे मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतोय. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहत असाल का जो खऱ्या अर्थाने या ठिकाणी पेसा कायद्याचा लढा आमचा या आदिवासी बांधवांचा उभा राहिला, या आदिवासी बांधवांच्या लढ्यामध्ये हे जे काही प्रश्न घेऊन आम्ही या ठिकाणी मांडलेले होते ते प्रश्न 100% या ठिकाणी सुटताना आणि गोरगरीब आदिवासी बांधवांच्या माध्यमातून, गोरगरीब शेतकऱ्यांच्या माध्यमातून हे जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न मार्गी लावताना सरकारकडून या ठिकाणी एक पाऊल पुढे आलेलं दिसतंय. त्याबद्दल सरकारचे मनापासून आभार व्यक्त करतो. अजूनही आमच्या पेसाचा कायद्याचा लढा अपूर्ण आहे. पेसाच्या कायद्याच्या अनुषंगाने नवीन भरती सुरू झाली पाहिजे. ज्या 12,500 जागा ज्या रिक्त आहेत त्या 12,500 जागांच्या बद्दलचा जो काही निकाल आहे तो देखील तात्काळ या ठिकाणी या आदिवासी भागातले जे बिंदू आहेत, या ST बिंदूचे जे रिक्त झालेले आहेत, या रिक्त.
आज या ठिकाणी एक आयुष्यामध्ये आनंदाचा दिवस आज उजडल्यासारखं वाटतंय. गेली 10-15 वर्षापासून ज्या गोष्टीसाठी आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब आणि वैभवभाऊ यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही एक लढा देत होतो, गोविंद गारे आणि साहेबांच्या प्रयत्नातून राघोजी भांगरे हे स्वातंत्र्यानंतरही एक नामशेष असलेलं जे क्रांतिकारक होते त्यांना कुठंतरी प्रवाहामध्ये आणलं आणि साहेबांच्या आणि गारे साहेबांच्या प्रयत्नातून राघोजी भांगरे हे नाव जगाला माहीत झालं. परंतु राघोजी भांगरेंचा अलौकिक असा इतिहास तत्कालीन इतिहासकारांनी दडवून ठेवला आणि याचा हा क्रांतिकारक आपल्या या जन्मभूमीमध्ये संपूर्ण आदिवासी समाजापासून एक प्रकारे अलिप्तच राहिला असं जणू आम्हाला वाटत होतं. परंतु आमच्या अकोले तालुक्याचं एक अलौकिक सामर्थ्यशाली आणि प्रतिभा असलेलं नेतृत्व मधुकररावजी पिचड साहेब यांच्या माध्यमातून आम्हाला लाभलं आणि त्यांनी आपल्या जीवनातील आणि राजकीय जीवनातील काही वेळ हा राघोजी भांगरे यांचा उद्धार कसा होईल किंवा राघोजी भांगरे हे क्रांतिकारक जगाला माहीत कसे होतील याच्यासाठी बराचसा वेळ खर्च केला आणि आज त्या प्रयत्नाला यश आलं याचा खरं म्हटलं तर आनंद होतोय.
अनेक ठिकाणी साहेबांनी प्रयत्न केले, मग ते स्मारक असो ठाणे जेलमधलं किंवा ठाणे जेल समोरचा तो आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे चौक असो, हे सगळं माध्यम जे वापरलं गेले ते साहेबांच्या प्रयत्नातून झालेले, सगळी नावं साहेबांच्या प्रयत्नातून दिले गेलेले. परंतु एकूण 2022 साली भाऊंच्या नेतृत्वाखाली आम्ही एक आंदोलन केलं होतं आणि 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन भंडारदरा या ठिकाणी साजरा केला होता. त्यावेळेस शासनाला आम्ही अशी मागणी केली होती की भंडारदरा जलाशयाला आद्य क्रांतीवीर राघोजी भांगऱ्यांचं नाव द्यावं. त्यामागं कारणही तसंच होतं की राघोजी भांगऱ्यांचे जे काही उठाव झाले, राघोजी भांगऱ्यांनी जे काही क्रांतीचं बंड उभारलं ते रतनगड आणि भंडारदऱ्याच्या परिसरामध्ये उभारलं होतं आणि म्हणून हे मागणीही योग्य होती. आणि आज शासनाला धन्यवाद देतो की पिचड साहेबांच्या या मागणीचा पुरेपूर विचार करून आज भंडारदरा जलाशयाला राघोजी भांगरे जलाशय असं नामकरण करून या ठिकाणी त्यांनी आमच्या आदिवासी भावनांचा या ठिकाणी एक प्रकारे आमच्या आदि सन्मान केला. आणि विशेष म्हणजे शासनाबरोबर भाऊंलाही धन्यवाद देतो की त्यांनी ही मागणी शासनाकडे वेळोवेळी लावून धरली. साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सर्व आंदोलनकर्ते असतील, भाऊंच्या नेतृत्वाखाली सर्व आंदोलनकर्त्यांच्या मागणीला यश आलं. म्हणून मी एक राघोजी भांगरे या क्रांतिकाराचा वंशज म्हणून, भांगरे घराण्यात जन्मलो म्हणून आणि विशेष आदिवासी कुटुंबात जन्मलो म्हणून साहेबांचे विशेष आभार मानतो आणि सरकारचे मनपूर्वक अभिमान देतो. हा आनंदाचा दिवस आज आम्हाला बघायला भेटला. आमचा उपेक्षित असलेला क्रांतीवीर आज समाजासमोर आणि आजर अमर झाला. जलाशयाच्या नामकरणातून तो आजर अमर होतोय. याबद्दल शासनाचं मधुकररावजी पिचड साहेब आणि वैभव भाऊ यांचं विशेष आभार मानतो.